सर, तुम्ही आमच्या दौऱ्यात आलेच नाही बहुतेक. तुम्हाला एक सांगण्याचं आहे की तुम्ही आमच्या एकदा दौऱ्यात या. मी धाराशिवला गेलो सर, आता पश्चिम महाराष्ट्राचा मनोज जरांगे पाटलांना दौरा केला, धाराशिवला गेलो सर आम्ही. त्या हॉटेलमध्ये सगळ्या रूम बुक होत्या. मनोज जरांगे पाटील एकट्याला रूम बुक होती, आम्हाला रूमच नव्हती. आम्हाला एक मोठा हॉल देण्यात आला सर. आम्ही सगळे 30 जण होतो. त्या 30 जण म्हणजे मनोज जरांगे पाटील सोडले 29 जण आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये झोपलो सर. त्या ठिकाणी म्हणजे आणि जरांगे पाटलाचं असं आहे की सकाळी ते 8 वाजता निघायचं म्हणजे निघायचं, तयारी करायची. 29 जण आम्ही सर, परसाकडे जायची आमची सोय नाही, आम्हाला आंघोळीची सोय नाही, पण दादा उठायच्या अगोदर आम्हाला आमची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर आम्ही सोलापूरला गेलो सर. सोलापूरला विश्रामगृहामध्ये जे शासकीय विश्रामगृह आहे तुम्ही त्याचं माहिती घ्या, शासकीय विश्रामगृहामध्ये आमची व्यवस्था केली होती सर. त्या ठिकाणी आमची व्यवस्था नव्हती. आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये सगळेजण झोपलो. आमची कुठली 5 स्टार व्यवस्था नसती. आम्ही गावखेड्यातले, मराठवाड्यातले, अरे दगडावर उगवणारे माणसं आहे आम्ही, ढेकळात झोपणारे. आम्हाला काही नाही सर, बडे जाऊ नाही, आम्हाला 5 स्टारची गरज नाही. आम्ही जिथं जागा भेटेल, फक्त एक आहे, प्राणाची आहुती देण्यासाठी आम्ही तयार आहे. आम्ही फक्त इतिहास ऐकलेला आहे, छत्रपती शिवरायांसोबत तानाजी मालुसरे असतील,
बाजीप्रभू,
प्रतापराव गुजर असतील, हंबीरराव मोहिते असतील, असे जे सेनापती लढले, बाजीप्रभू देशपांडे असतील, यांनी जशी खिंड आडून धरली तशी जरांगे पाटलाच्या मागे आम्ही ढाल बनून तयार आहे. पहिला वार आमच्यावर आणि मग जरांगे पाटलावर, अशी आमची हे आम्हाला काही 5 स्टार.
नाही, पण ताफ्यामध्ये 100-200 गाड्या येतात, राहण्याची सोय होते, हे सगळं कोण करतं?
वैयक्तिक काय असतं सर, जरांगे पाटील हेच फाटके माणूस आहे, यांच्याकडे स्वतःकडेच फोर व्हीलर नाही आहे. तसे वैयक्तिक ज्याला यायचं असेल दौऱ्यामध्ये, आता काय असतं, प्रत्येकाला वाटतं की जरांगे पाटलाच्या ताफ्यात जावं, तर आपली गाडी, आपल्याच गाडीत आपलंच पेट्रोल डिझेल आणि आपल्याच घरची चटणी भाकरी घेऊन तुम्हाला यायचं असेल तर या, असं कोणाला बोलवलं जात नाही. तुम्ही बघा, आम्ही आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, आम्ही 4च गाड्या घेऊन त्या ठिकाणी गेलेलो आहे. असं काही हजारो 500 गाड्या नसतात. ज्याला वाटलं किंवा आपल्याला या यज्ञामध्ये आहुती द्यायची आहे, काहीतरी सेवा करायची आहे, आपापल्या गाड्या घेऊन कोणीही येऊ शकतं, पण तिथं राहण्याची सोय होईल नाही होईल, जेवणाची सोय होईल नाही होईल, याची जबाबदारी कोणी घेत नाही. तर काही काही लोक गाड्यात झोपतात. मी स्वतः काल रात्री गाडीत झोपलेलो आहे सर, माझी राहण्याची सोय झाली नव्हती.
आता काही जण म्हणतात की सचिन हावळे पाटील हे बिल्डर आहेत किंवा काही जण वाळू माफिया आहेत, हेच मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करतात.
सपोर्ट करताय यांचाच पैसा आहे.
नाही नाही, मग तुम्हाला तो इतिहास तुम्ही चेक करून घ्या. मी IT return भरतो माझा. आता मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिलो होतो त्याच्यामध्ये मी पूर्ण फिलअप केलेला आहे. आणि आम्ही
ते निवडणूक आयोगाकडे तुमची फाईल आहे समजा.
अगोदरच सधन आहे, सक्षम आहे. आमचं सगळे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, माझ्या पोराला गरज नाही. आम्ही सधन आहे, सक्षम आहे. फक्त एक आहे, आमच्या भाऊबंदकीमध्ये, आमच्या मित्रपरिवारामध्ये जे गोरगरीब मराठी आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. 2007 पासून आम्ही बघतोय मराठा समाजाचे हाल अपेष्टा आम्हाला सहन करल्या जात नाही. आम्ही छावामध्ये काम केलं, मराठा महासंघामध्ये काम केलं, वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम केलं, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि आम्हाला अपेक्षा आहे की मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने का असतं सर, ज्या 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 वेळेला मराठवाड्याचा मुक्ती संग्राम लढला त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं, जे लढले त्यांच्यासाठी. आम्ही जर लढलो तर आमच्या पिढ्यांना फक्त आम्हाला आरक्षण सैनिक ही उपाधी द्यावं आणि आमचे बापजादे या आरक्षण लढ्यात लढले आणि त्यांनी असं अभिमानानं सांगितलं पाहिजे आमचा बाप त्या ठिकाणी होता. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या वेळेस जे लढले तर त्या त्या शूर त्यांना अजूनही त्यांचा गौरव दिवस जसा हे केला जातो तसं आमचंही कुठेतरी नाव निघावं एवढीच आम्हाला अपेक्षा आहे.
बर बर, आता जसं तुम्ही सांगितलात की या दौऱ्याच्या दरम्यान कुणी कुणाला पैसे देत नाही किंवा का पैशांचं काही नियोजन नसतं. मग आता काही जणांचं असं म्हणणं आहे की आगामी 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये जी काही धडक मोर्चा करणारे मराठा समाज आणि या सगळ्या शेकडो लाखो लोकांना घेऊन जाण्याचं जे काही नेतृत्व आहे त्यासाठी मनोज जरांगे पाटील हे केवळ या सगळ्यांचं नियोजन करत फिरतात असं काही जणांचं म्हणणं आहे स्पष्टपणे. तर त्यावर काय सांगाल? म्हणजे मग आता ही त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टींचं जे काही पैशा पाण्याचं नियोजन आहे ते या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सध्या करतायत.
<laughs> मनोज जरांगे पाटील हे 2-3 दिवसापासून तुम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघतच असाल, त्यांनी तंबी दिली मराठ्यांना. काही काही लोक काय करत होते की आपले मुंबईमध्ये कोण नातेवाईक आहे त्याची सोय लावून ठेवत होते. अरे बाबा तिथं आल्यानंतर आमची राहण्याची सोय करा किंवा काही 2-3 दिवस अगोदरच जाण्याच्या व्यवस्थेत होते. जरांगे पाटलांनी त्यांना तंबी दिली की तुम्हाला सगळ्यांना आपल्या सोबत जायचं आहे, कुणालाही त्रास द्यायचा नाही. पण मुंबईच्या मराठ्यांना मनोज दादांनी एक आव्हान केलेलं आहे. मुंबईचे मराठे असतील, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, त्या सगळ्यांना एक आव्हान केलेलं आहे की आम्ही आमच्या जातीच्या आरक्षणासाठी त्या ठिकाणी येतोय. जर पाऊस असेल, ऊन असेल तर तुमच्या ओसरीमध्ये जिथं जिथं जागा मिळेल आमच्या लोकांना ॲडजस्ट करा आणि जिथं जिथं राहण्याची जेवणाची सोय होत असेल तिथं करा. आणि आम्ही तर आमचा शिधा पाणी दाना पाणी घेऊन येतोय. फक्त सरकार मायबापला एक विनंती आमची, आम्ही आमचं सगळं घेऊन येतो, आमची खाण्याची व्यवस्था नाही केली तर चालेल, फक्त आमची परसाकडं म्हणजे हागायला जाण्याची व्यवस्था करा. कारण एवढे 6 कोटी मराठे आल्यानंतर त्या ठिकाणी जसं आपण रेग्युलर गेल्यानंतरही आपण बघा त्या ठिकाणी एक 10-5 जर आपण जरी गेलो तर त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय नसतं, मुतारी नसती, तर ते फार हाल होतात.
घाण होणार.
तेवढीच एक व्यवस्था करायची, बाकी आमचा आम्ही व्यवस्था करू. आणि मनोज जरांगे पाटील यांनी कालच सोलापूर या ठिकाणी जे दलित समाजाचे मोठे नेते आले होते, मुस्लिम समाजाचे आले होते, त्यांना सांगितलं की तुमचे मुंबईमध्ये जे काही समाज बांधव असतील त्यांनी फक्त आमची राहण्याची जिथं जिथं ओसरी मिळेल ते त्या ठिकाणी वाट्यावर का असेना आमची याची सोय करा. कारण आम्ही फक्त गृहीत हे धरलेले पंढरीच्या पांडुरंगाची वारी, जी पंढरीच्या वारीला जे लोक जातात, जसं आळंदी ते पंढरपूर येतात, त्या पद्धतीनं आम्ही जिथं निवारा भेटेल आम्ही आमचं ताडपत्री आणू, सगळं आणू, सगळं आणू. कारण पंढरीची वारी ह्याच पावसाळ्याच्या दिवसात असती आणि आमची मराठ्यांची ही आरक्षणाची वारी ही पावसाळ्यातच आहे.
बर, आता या मुद्द्यावरती आपण इथं थांबूयात आणि पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात की काही मंडळींचं असं म्हणणं होतं की मागच्या वेळेला मराठा समाजाचा जे काही मोर्चा हा मुंबईच्या दिशेने गेला त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थांची नासाडी झाली, रेलचेल झाली.
त्यामुळं आम्हाला
मराठा समाज हा स्वयंपूर्ण आहे, त्यांनी सगळ्यांची व्यवस्था केली, राहण्याची केली, 2 स्टार 3 स्टार 4 स्टार मध्ये लोक झोपले, सगळ्या गोष्टी झाल्या. आता तेच पुन्हा एकदा होणार आहे, त्या सगळ्या गोष्टींची नासाडी होणार आहे, पेट्रोलचं डिझेलचं, असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आता पेट्रोल डिझेलचं नासाडीचं जर तुम्ही म्हणले, माझी गाडी आहे, मी माझी गाडी स्वतः घेऊन जाणार. मला माहिती आहे मुंबईला जाऊन येण्यासाठी किती डिझेल पेट्रोल लागतंय. एक दुसरं, मुंबईतल्या मराठा बांधवांनी आमची जेवणाची सोय केली, पण त्यांना माहीतच नाही ना मराठे आले किती, येणार किती. म्हणजे आम्ही समजा 1 ते 2 कोटी 3 कोटी तिथं गेलो असेल, त्यांनी 6 कोटी मराठ्यांचं नियोजन लावलं. म्हणजे अचानक कोणाची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी जी व्यवस्था केली. कारण मराठे हे ऊन, पाऊस, वारा आणि मराठा यांचा कोणी थाव लावू शकत नाही.
हा ना, पण मग ह्याच मुद्द्यावरती मराठे किंवा मराठा समाज हा सक्षम आहे, पण तरी सुद्धा आरक्षणाची डिमांड का केली जाते? हा
सक्षम कुठे आहे सर तुम्ही? आता तुम्ही सर हे
नाही, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण जर का विचार केला की बाबा आमची व्यवस्था होते, 2 कोटी नाही 4 कोटी लोकांची व्यवस्था केली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टींसाठी जर का या आणि राज्यकर्ते राहिलेले आहेत मराठा समाज, तर.